Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, इकडे आहे शनिवारी सकाळचा शूट. शनिवारी मिस्टरांचा उपवास, त्यामुळे सगळ्यांसाठी इकडे सगळ्यांच्या आवडीचे उपवासाचे डोसे बनवले होते. ते सगळ्यांना आवडतात. तर चला, इकडे छान असे डोसे खाल्लेले आहेत आणि आम्ही आता आवरून बाहेर पडलेलो आहोत. शनिवारी होता राखाडी कलर, नवरात्री नऊ रंगामधला राखाडी कलर म्हणजेच ग्रे कलर. मी इकडे घातलेली आहे ग्रे कलरची साडी. छान असं त्याच्यावरती ऑक्साईडची सगळी ज्वेलरी घातलेली आहे आणि आम्ही सगळीकडे रेडी होऊन चाललेलो आहोत एका ठिकाणी. तर चला, पाऊस तर अक्षरशः थांबतच नाही आहे. गणपतीमध्ये पाऊस, नवरात्रीमध्ये पाऊस, अक्षरशः पावसाने ह्या वर्षी खूपच जोरच धरला होता. तर चला, आम्ही पोचलेलो आहोत कार्यक्रमामध्ये. तर इकडे होता गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ. तर मिस्टरांच्या ऑफिसकडून, म्हणजेच त्यांच्या ऑफिसची जी संघटना असते ना, त्यांच्याकडून हा सत्कार समारंभ होता. तर हे सर प्रमुख पाहुणे होते. त्यांनी मुलांना स्पर्धा परीक्षा किती महत्त्वाच्या आहेत मुलांच्यासाठी, मुलांच्या आयुष्यासाठी, म्हणजेच त्यांच्या करिअरमध्ये, हे खूप चांगल्या प्रकारे सांगितले आहे. ते थोडक्यात तुम्हाला मी इकडे ऐकवते.
जातो एखादं पाल्य आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वीला, तेव्हा मात्र शिक्षकांच्या ताब्यात जातो आणि ते शिक्षक त्यांना योग्य ते मार्गदर्शन करतात आणि त्याच्यावरती तो पुढे जात असतो. मी खरोखरच भाग्यवान समजेन की आज काही विद्यार्थ्यांना सरळ सेवा भरती, MPSC, UPSC यामार्फत एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, चांगला
तर सरांनी खूप छान माहिती दिली. आणखीन इकडे आता स्वराचा पण इकडे सत्कार चालू आहेच, म्हणजे तिला ते इकडे ट्रॉफी आणि सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तर खूप छान आम्हाला पण प्राऊड फील झालं. तिला मागच्या वर्षी छान असे मार्काने ती पास झाली होती. तर सगळ्याच मुलांना बाकीच्या ज्या एक्झाममध्ये वगैरे चांगल्या मार्काने जे मुलं पास वगैरे झालेले आहेत त्यांचा इकडे सत्कार समारंभ छान असा केलेला आहे कार्यक्रम. तर चला, इकडे आता पाऊस कंटिन्यू चालूच होता. तर तिकडे अल्पाहारची सुद्धा सोय केली होती. तर तिकडे पोहे, चहा वगैरे असं केलं होतं. बरेच पालक आले होते. ऑफिसकडून होता, संघटनेकडून. तर बरीच पाऊस जास्त होता तरीसुद्धा बऱ्या संख्येने लोक आपल्या मुलांना घेऊन आली होती. तर चला, इकडं आम्ही आता करत आहोत नाश्ता. तर हे लोकेशन आहे शाहू स्मारक. शाहू स्मारकच्या इथे वरती हॉल आहेत, खाली आहेत, बऱ्याच ठिकाणी आतमध्ये हॉल आहेत. तिथे खूप छान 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 असे कार्यक्रम असतात. तर चलो, तर वरचा कार्यक्रम झाल्यानंतर खाली तर साड्यांचं वगैरे एक्झिबिशन भरलं होतं. ते मी आणि माझी मैत्रीण, म्हणजेच ह्या पण MSEBमध्ये जॉब करतात मॅडम. तर त्या माझ्या फ्रेंडसुद्धा आहेत. तर त्यांनी मिळून इकडे साड्या वगैरे बघायला गेलेलो आहोत. छान असं एक्झिबिशन होतं. अगदी कॉटन सिल्कच्या साड्या खूप व्हरायटी होत्या आणि थोड्याफार त्या दुसऱ्या भागातूनच आले होते ती लोकं.
सो तिकडच्याच टेक्चरच्या सगळ्या कॉटनमध्ये साड्या होत्या. तर तिकडे अजूनही प्रदर्शन चालू आहे, तुम्ही जाऊ शकता बघण्यासाठी, खूप छान व्हरायटी आहेत. तर चला, कोल्हापूरला ह्या वर्षी प्रमुख राज्य सांस्कृतिक कार्यक्रमाचा दर्जा मिळालेला आहे. तर 9 दिवस इकडे खूप छान छान सुंदर असे सांस्कृतिक कार्यक्रमचं आयोजन केलं होतं. तर बघू शकता आता तिकडे कार्यक्रमाची तयारी चालू आहे. इकडे आता आम्ही आमची गाडी येईपर्यंत थांबलेलो आहोत. तर मी आहे दसरा चौकामध्ये आणि नवरात्रीमध्ये खूप असं ट्रॅफिक होतं. तर माझ्या बॅकसाईडला बघू शकता किती ट्रॅफिक पोलीस वगैरे आहेत. तर भरपूरच ट्रॅफिक झालं होतं. गाडी आम्ही खूप लांब पार्क केली होती. सो चला, इकडे आता दसरा चौक म्हणल्यानंतर तिथला फेमस कोल्हापूरमधून जर असाल तर तुम्हाला माहीतच आहे दीपक वडा. तुम्ही जेव्हा केव्हा कोल्हापूरला याल तेव्हा इथला तुम्ही वडा ट्राय करू शकता. एक नंबर अशी क्वालिटी आहे. सो आम्ही त्या एरियामध्ये गेलो तर तिथला वडा हा खातोच. खूप छान आणि टेस्टी आहे, नक्की ट्राय करा. सो चला, तिथून एका ठिकाणी जायचं होतं. एक 2-3 महिन्यापूर्वी मिस्टरांचे जे फ्रेंड आहेत ना, त्यांनी राजारामपुरीमध्ये आईस्क्रीम पार्लर ओपन केलेला आहे. आईस्क्रीमच्या 28 आईस्क्रीमचे फ्लेवर ह्यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर त्यांचं अभिनंदन करायला आम्हाला जायचंच होतं, पण थोडंफार शक्य झालं नव्हतं. मग राजारामपुरी मध्ये चौथ्या गल्लीमध्ये ह्यांचं आईस्क्रीम पार्लर आहे, म्हणजे फोर्थ लेनला हे अगदी मेन रोडलाच आहे. तर ह्याच्यावरती डिटेल्समध्ये मी व्हिडिओ बनवणार आहे. तरीसुद्धा त्या दिवशी तिकडे गेले तर शॉर्टकटमध्ये इकडे व्हिडिओ टाकलेला आहे. सो त्यांना भेटलो, त्यांच्याकडून खूप छान म्हणजे असं कसं काय वगैरे त्यांचं सगळं आम्ही बोलत वगैरे बसलो. तर मुलींनी इकडे आईस्क्रीम ट्राय केलं, पिझ्झा तर एक नंबर क्वालिटी आहे. तुम्ही नक्की राजारामपुरी चौथी गल्लीमध्ये नक्की जाऊन ट्राय करा. एक नंबर असं तिथला ॲम्बियन्स. आणि तिथे तुम्हाला तिथं खाल्ल्यानंतर कसं वाटलं काय तिथं चीटमध्ये एका लिहायचं होतं. तर मी ही छान प्रकार तिथं 2 चीटमध्ये आम्ही आमचा एक्सपिरियन्स तिकडे लिहिलेला आहे. तर Valentina ice cream, shakes, cafe, pizza सगळं तिकडे अवेलेबल आहे. त्याच्यावर तो डिटेल्स व्हिडिओ येईलच. पण चला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा दांड्यांचा इव्हेंट होता. सो त्यासाठी मी राजारामपुरी 8व्या गल्लीमध्ये स्वरा शॉपिंग म्हणून आहे, ड्रेपरी शॉपिंग, तिकडे गेलेले आहे. तर खूप छान छान असे तिकडे विकायला पण होते आणि रेंटने पण होते. सो तिकडे बघू शकता हे जॅकेट्स वगैरे सगळे आहेत. तर हे 8व्या गल्लीमध्ये आहे, तिकडे गेले होते. तर रेंटने जे होते, आता हे सगळे आहे ते विकण्यासाठी आहे. तर रेंटने होते ते शॉर्टेज झाले होते. अक्षरशः लोक म्हणजे लेडीज असतात त्या खूप आधीच बुकिंग करून ठेवतात. सो बाकी होते साईज वगैरे मोठी होती, थोडंफार असे डल होते. तर बघू शकता हे आता आहेत, हे खूप हेवी होते. हे काय म्हणजे मला एवढे हेवी नको होते, सिम्पल पाहिजे होते. तर सगळे हेवी पण थोडे राहिले होते, म्हणजे जे ग्रुप वगैरेमध्ये घालून करतात ना तसे हेवी होते. सो चलो, त्यानंतर इकडे आता आम्ही आलेलो आहोत.
तर दुसऱ्या आता मी आलेले आहे ड्रेपरी शॉपमध्ये, कारण मला ड्रेपरी ही घ्यायचीच होती. तर हे संभाजीनगरचं कला म्हणजे तुम्हाला ड्रेपरी हाऊस माहीतच असेल. इकडे सगळ्या हायस्कूलची गॅदरिंग्स वगैरे असतात, ते इथूनच ड्रेपरी कलेक्ट करतात. सो इकडे आले तर इथे पण तसंच शॉर्टेज वगैरे असं सगळं चालू होतं. सो मला फक्त खालचा स्कर्ट वगैरेच हवा होता तो. सो फायनली मला इकडे स्कर्ट अवेलेबल झालेला आहे. तसा स्कर्ट कुठल्या ठिकाणी देत नाहीत, पण त्या मॅडम ओळखीच्या असल्यामुळे त्यांनी मला स्कर्ट दिला आणि स्वरासाठी मी इकडे घेतलेली आहे ड्रेपरी, कलामंच ड्रेपरी. सो इथे पण खूप छान प्रकारच्या सगळ्या ड्रेपरीज मिळतात, ज्वेलरी वगैरे. इकडे ड्रेपरी कलेक्ट केली. त्यानंतर इकडे छान दुर्गा माता एक दिसलेले, त्याचा व्हिडिओ घेतला. घरी आले आणि मस्त दांडिया एन्जॉय केला. तर दिवसभर एवढ्या ठिकाणी गेलो होतो, पण दांडिया म्हणलं तर परत माझी एनर्जी फुल ऑन होते. So thank you for watching.